नमस्कार. आज आपण एका खूप खास विषयावर अ, जरा खोलात जाऊन बोलणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पाच्या स्थापनेचा आणि त्याच्या पूजाविधींचा. आपल्याकडे जी माहिती आहे, गणपती स्थापना व पूजाविधी संपूर्ण माहिती या नावाने, ती बरीच डिटेल आहे.
हो.
तर आज आपण काय करूया, ह्या माहितीतले महत्वाचे बारकावे, परंपरा आणि त्यामागचा अर्थ हे सगळं समजून घेऊया. म्हणजे ह्या माहितीतून आपल्याला काय काय शिकायला मिळते ते बघू.
नक्कीच. हो, ही माहिती खरंच गणपती उत्सवाच्या अगदी मुळाशी घेऊन जाणारी आहे. म्हणजे फक्त काय करायचं एवढंच नाही, तर ते कसं आणि कधी करायचं याचं पण मार्गदर्शन आहे यात.
बरोबर.
स्थापनेची योग्य वेळ कोणती, काय काय साहित्य लागतं, पूजेची पद्धत काय आहे आणि या सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, यावर ही माहिती छान प्रकाश टाकते.
हं. शुभ अर्थातच शुभ मुहूर्ताने करूया. कोणतंही चांगलं काम सुरू करताना वेळेला खूप महत्त्व दिलं जातं आपल्याकडे. तर या माहितीनुसार गणपती स्थापनेसाठी बेस्ट वेळ कोणती सांगितली आहे? काही विशेष नियम वगैरे आहेत का?
अगदी बरोबर विचारलत. वेळेचं महत्त्व तर आहेच. मुख्य दिवस म्हणजे गणेश चतुर्थी. ही भाद्रपद महिन्यात येते, साधारण सप्टेंबरमध्ये.
हो.
स्थापनेसाठी सगळ्यात उत्तम वेळ म्हणजे सकाळपासून दुपारपर्यंतचा. त्याला मध्यान्ह काल असं म्हणतात. असं मानतात की गणेशाचा जन्म याच काळात झाला होता.
अच्छा.
त्यामुळे या वेळेत स्थापना करणं खूप शुभ मानलं जातं. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे राहुकाळ टाळायला सांगतात.
हं, तो अशुभ मानतात ना?
हो, त्यामुळे चांगल्या कामांसाठी तो वेळ शक्यतो टाळतात. आणि हो, पंचांग बघून त्यातली शुभ चौघडिया पाहून स्थापना करणं जास्त चांगलं, असंही या माहितीत म्हटलं आहे.
म्हणजे फक्त दिवस नाही, तर दिवसातला तो विशिष्ट प्रहर आणि अशुभ वेळ टाळणं यावर भर आहे. ठीक आहे, मुहूर्त ठरला. आता तयारीकडे वळूया. गणपती बसवायचा म्हणजे बरीच तयारी लागते, हो ना?
हो हो.
या माहितीमध्ये साहित्याची मोठी लिस्ट दिली आहे. यातल्या काही मुख्य गोष्टी आणि त्यांचं महत्त्व काय असू शकतं, थोडं बोलूया का यावर?
हो, यादी खरंच मोठी आहे, कारण प्रत्येक छोट्या गोष्टीला आपल्या परंपरेत महत्त्व आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय तर गणेशाची मूर्ती.
अर्थात.
आणि इथे एक महत्त्वाचा मुद्दा सांगितलाय, मूर्ती शक्यतो मातीची असावी.
हो, हे ऐकलंय. पार्थिव गणेश म्हणतात त्याला.
अगदी. पार्थिव गणेश पूजन हे श्रेष्ठ मानलं जातं. आणि आजच्या काळात बघितलं तर पर्यावरणाच्या दृष्टीने पण हे किती महत्त्वाचं आहे.
खरंय. म्हणजे ती एक जाणीवपूर्वक केलेली निवड असू शकते.
बरोबर.
ठीक आहे, मातीची मूर्ती. त्यासोबत आणखी काय काय महत्वाचं साहित्य लागतं?
मूर्ती स्थापन करण्यासाठी लागतो एक चौरंग किंवा पाट.
हं.
त्यावर अंथरायला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड. हे रंग शुभ मानले जातात. मग पूजेच्या वस्तू येतात. अक्षता म्हणजे अखंड तांदूळ, ते पूर्णत्वाचं प्रतीक मानतात.
अच्छा.
मग कुंकू आणि हळद, सौभाग्याचं आणि मांगल्याचं प्रतीक. फुलं लागतात, हार लागतो देवाच्या स्वागतासाठी. आणि गणपतीला अतिशय प्रिय अशा दुर्वा, कमीत कमी एकवीस दुर्वा असाव्यात असं म्हणतात.
एकवीस दुर्वा हा आकडा महत्वाचा वाटतोय.
हो, दुर्वांमध्ये शीतलता आणि पवित्रता असते असं मानलं जातं. आणि सुगंधासाठी
धूप, दीप, अगरबत्ती.
अगदी. धूप, दीप म्हणजे दिवा, तुपाचा किंवा तेलाचा, आणि अगरबत्ती याने वातावरण एकदम प्रसन्न आणि पवित्र होतं. मग येतो पंचामृताचा विधी.
पंचामृत म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर.
बरोबर. हे पाचही पदार्थ पवित्र आणि पोषण देणारे मानले जातात. ते एकत्र करून पंचामृत बनवतात.
आणि नैवेद्याशिवाय पूजा अपूर्णच. त्याबद्दल काय माहिती?
अगदी. गणपती म्हटलं की मोदक आठवतातच. नैवेद्यासाठी गणपतीचे आवडते मोदक किंवा लाडू हवेतच. सोबत फळं, केळी, सफरचंद, डाळिंब अशी पाच प्रकारची फळं अर्पण करायची पद्धत आहे.
हम्म.
आणि हो, पूजेत कलशस्थापना पण महत्वाची. त्यासाठी एक तांब्या किंवा मातीचा कलश लागतो. त्यात शुद्ध पाणी भरून त्यावर आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांची डहाळी ठेवतात आणि मग त्यावर एक नारळ.
हा कलश कशाचं प्रतीक असतो?
हा कलश संपन्नतेचं आणि मांगल्याचं प्रतीक मानला जातो. याशिवाय विड्याची पानं, सुपारी, वेलदोडा, लवंग, गंध म्हणजे चंदन, अत्तर यांसारख्या गोष्टीही पूजेत लागतात.
बापरे, ही तर खरंच जय्यत तयारी आहे आणि प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी अर्थ दिसतोय. नुसती यादी नाहीये ही. आता सगळ्यात महत्वाचा भाग, प्रत्यक्ष स्थापनेची प्रक्रिया. ती कशी असते, म्हणजे स्टेप बाय स्टेप?
हो, ही प्रक्रिया खरंच अनुभवण्यासारखी असते. माहितीनुसार काही महत्त्वाचे टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे शुद्धीकरण.
म्हणजे जागा शुद्ध करणे. हो, जिथे गणपती बसवायचा आहे ती जागा स्वच्छ करायची. चौरंग किंवा पाट मांडून त्यावर वस्त्र अंथरायचं. मग गंगाजल किंवा शुद्ध पाणी मंत्र म्हणत शिंपडायचं. जागा आणि पूजेचं साहित्य पवित्र करायचं. वातावरणात शुद्धता आणणं हा उद्देश.
ओके, म्हणजे सुरुवातच शुद्धतेच्या भावनेनं होते. पुढचा टप्पा?
दुसरा टप्पा आहे कलशस्थापना, ज्याबद्दल आपण आत्ताच बोललो. पाण्याने भरलेला, आंब्याच्या पानांनी आणि नारळाने सजवलेला कलश चौरंगावर मांडायचा. हा फक्त विधी नाहीये, तर घरात सुखसमृद्धी यावी यासाठीची प्रार्थना आहे असं समजा.
आणि मग येतो तो मुख्य क्षण, गणपती बाप्पाचं आगमन. मूर्ती कशी स्थापन करतात, काय मार्गदर्शन आहे?
तिसरा आणि अत्यंत महत्वाचा टप्पा, गणपती मूर्तीची स्थापना. मूर्तीचं तोंड शक्यतो उत्तर किंवा पूर्व दिशेला असावं असं सांगतात आणि पूजा करणाऱ्याने पूर्वेकडे तोंड करून बसावं.
हं.
मूर्ती चौरंगावर किंवा पाटावर हळूवारपणे ठेवायची आणि त्यावेळी ओम गणपते नमः हा मंत्र किंवा असाच दुसरा गणेश मंत्र म्हणायचा.
तो क्षण खूप भक्तिभावाचा असतो खरं तर. अच्छा, इन्व्हाइट करतो आपण त्यांना.
हो, ओम गंगपतये नमः आगच्छा आगच्छ, म्हणजे हे गणेशा ये, विराजमान हो, असा मंत्र म्हणून किंवा अगदी आपल्या शब्दात भावना व्यक्त करत आवाहन केलं जातं. देवतेला सजीव रूपात बोलावण्याची ही कल्पनाच किती सुंदर आहे.
खरंच. आवाहन झालं, बाप्पा आले, आता त्यांची सेवा म्हणजे पूजा कशी करायची?
पुढचा विधी आहे स्नान. यात मूर्तीवर आधी शुद्ध पाण्याने, मग पंचामृतानं अभिषेक करतात.
अभिषेक.
हो, अभिषेक. पंचामृतानंतर परत शुद्ध पाण्याने स्नान घालतात. यातून देवतेप्रती आदर आणि सेवाभाव व्यक्त होतो. आम काही ठिकाणी मूर्ती जर मोठी असेल किंवा नाजूक असेल तर फक्त पाणी शिंपडून किंवा फुलाने पंचामृत अर्पण करून मानसपूजा करतात.
हे स्नानविधी महत्वाचे वाटतायत. यानंतर मग मूर्तीला सजवतात का?
हो, अभिषेक झाला की मूर्ती स्वच्छ फडक्याने पुसून घेतात. मग येतो अलंकार आणि पूजनचा टप्पा. मूर्तीला नवीन वस्त्र अर्पण करतात, जसं जानवं किंवा कापसाचं वस्त्र.
हम्म.
गंधाचा म्हणजे चंदनाचा टिळा लावतात, हळद कुंकू वाहतात, अक्षता वाहतात, सुंदर फुलांचा हार घालतात आणि मग त्या एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करतात.
ते प्रिय आहेत गणपतीला म्हणून.
अगदी. मग धूप लावून सुगंध करतात आणि तुपाचा दिवा लावून ओवाळतात.
हे सगळं करताना मंत्रोच्चार किंवा नामस्मरण पण महत्वाचं असेल, नाही का?
नक्कीच, पूजेचा आत्माच आहे तो. माहितीनुसार गणपतीची एकशे आठ नावं घेणं म्हणजे नामजप किंवा गणपती अथर्वशीर्ष या स्तोत्राचं पठण करणं खूप चांगलं मानलं जातं.
हम्म.
याने काय होतं, वातावरणात एक सात्विक ऊर्जा येते आणि आपलं मन पूजेत आणखी एकाग्र होतं.
आणि मग येतो तो क्षण ज्याची सगळेच, विशेषतः लहान मुलं वाट बघत असतात, नैवेद्य.
बरोबर. नैवेद्य अर्पण हा पूजेतला एकदम आनंदाचा टप्पा. गणपतीसाठी केलेले मोदक, लाडू किंवा घरी बनवलेला कुठलाही सात्विक गोड पदार्थ, फळं, नारळ हे सगळं देवाला अर्पण करतात.
हो.
एक काळजी घेतात की देवाला दाखवण्याआधी ते कोणी खाल्लेलं नसावं. नैवेद्य दाखवताना देवासमोर पाण्याने असं विशिष्ट मंडल म्हणजे चौकोन करतात आणि त्यावर नैवेद्याचं ताट ठेवून प्रार्थना करतात.
आणि या सगळ्याची सांगता होते आरतीने.
हो, आरती हा पूजेचा कळसच आहे. सुखकर्ता दुःखहर्ता, जय देव जय देव जय मंगलमूर्ती अशा आपल्या पारंपरिक आरत्या म्हणतात.
हो.
कापूर लावून त्याची आरती करतात, शंख आणि घंटा वाजवतात. घरातले सगळेजण एकत्र येऊन टाळ्या वाजवत भक्तिभावाने आरती करतात. एक मस्त सामूहिक ऊर्जा आणि आनंदाचा अनुभव येतो त्यातून.
आरतीनंतर मग मंत्र पुष्पांजली म्हणून प्रार्थना करतात आणि मग प्रदक्षिणा घालून नमस्कार. वा, ही झाली स्थापनेपासून आरतीपर्यंतची संपूर्ण प्रक्रिया. खरंच खूप टप्पे आहेत आणि प्रत्येक टप्प्याला काहीतरी अर्थ आहे. पण अ, या माहितीमध्ये पूजेतल्या काही महत्वाच्या गोष्टींवर परत भर दिलेला दिसतोय. त्याबद्दल काय सांगाल? कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात?
हो, यात काही गोष्टींचं महत्त्व पुन्हा सांगितलं आहे. ते फक्त विधी म्हणून नाही, तर एक विचार म्हणून महत्त्वाचे आहेत.
पहिलं म्हणजे मातीच्या मूर्तीचा आग्रह.
जो आपण आधी बोललो, पर्यावरण पूरकतेचा.
बरोबर. दुसरा मुद्दा, पूजा करताना मन शांत आणि भक्तिभावानं भरलेलं असावं. फक्त यांत्रिकपणे विधी न करता त्यात भावना असावी. तिसरं, रोज सकाळ संध्याकाळ न चुकता आरती करण्याचं महत्त्व. यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहते म्हणतात.
हम्म.
चौथं, त्या एकवीस दुर्वा अर्पण करण्यामागचं महत्त्व. गणपतीला दुर्वा प्रिय आहेत आणि त्या अर्पण केल्यानं तो प्रसन्न होतो अशी श्रद्धा आहे. आणि पाचवर, जे मला खूप महत्त्वाचं वाटतं, ते म्हणजे कुटुंबातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन आरतीत आणि पूजेत सहभागी होणं.
हो, हे खरंच खूप महत्वाचं आहे.
हा, फक्त एक धार्मिक विधी राहत नाही मग, तो एक कौटुंबिक एकत्र येण्याचा, नाती घट्ट करण्याचा सोहळा बनतो.
अगदी. म्हणजे कर्मकांडाच्या पलीकडे जाऊन श्रद्धा, शांतता आणि कुटुंबाचं एकत्र येणं यावर भर आहे. आजच्या काळात तर हे खूपच गरजेचं आहे. आता गणेशोत्सव काही दिवसांचा असतो, दीड दिवस, पाच, सात किंवा दहा दिवस. या उत्सवाच्या समाप्तीबद्दल म्हणजे विसर्जनाबद्दल अ, काय माहिती दिली आहे?
हो, गणपतीची स्थापना जेवढ्या उत्साहात होते तेवढ्याच भक्तिभावानं आणि थोड्या जड मनानं निरोपही दिला जातो. परंपरेनुसार दीड, तीन, पाच, सात किंवा अनंत चतुर्दशीला म्हणजे दहाव्या दिवशी गणपतीचं विसर्जन करतात.
हम्म.
विसर्जनाच्या दिवशी पण सकाळी पूजा आरती होते, देवाला नैवेद्य दाखवतात, मग मूर्ती थोडी जागेवरून हलवतात, उत्थापन म्हणतात त्याला.
अच्छा.
आणि मग वाजत गाजत ganpati bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत मूर्तीचं पाण्यात विसर्जन करतात, नदी, तलाव किंवा समुद्रात. पण आता अलीकडे लोक पर्यावरणाची काळजी घ्यायला लागलेत.
हो, कृत्रिम तलावात किंवा घरीच करतात आता बरेच जण.
अगदी. कृत्रिम तलावांमध्ये किंवा घरीच बादलीत पाणी घेऊन विसर्जन करण्याचं प्रमाण वाढलं आहे, जे त्या मातीच्या मूर्तीच्या आग्रहाशी सुसंगत आहे.
म्हणजे सुरुवात आवाहन आणि स्थापना आणि शेवट निरोप आणि विसर्जन. एका चक्रासारखं आहे हे सगळं.
आज आपण या माहितीच्या आधारावर गणपती स्थापना आणि पूजेच्या विधींमधले अनेक पैलू पाहिले. शुभ मुहूर्तापासून ते साहित्याची जमवाजमव, प्रत्यक्ष स्थापनेची डिटेल पद्धत, रोजच्या पूजेचे बारकावे, त्यामागचा अर्थ आणि शेवटी विसर्जन विधी. खूपच सखोल आणि उपयुक्त चर्चा झाली ही.
नक्कीच. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतोय, जो या माहितीत पण कुठेतरी दिसतोय. तो म्हणजे हा जो पूर्ण उत्सव आहे ना, देवतेला मोठ्या आनंदाने घरी आणणं, तिची काही दिवस सेवा करणं, तिच्यामुळे घरात एक वेगळं चैतन्य येणं आणि मग तिला तितक्याच सन्मानाने पण पुढच्या वर्षी लवकर ये असं म्हणून निरोप देणं.
हम्म.
हे जे आवाहन आणि विसर्जन यांचं चक्र आहे, ते आपल्या आयुष्यातल्या अनेक गोष्टींचं प्रतीक असू शकतं का? म्हणजे नाती, जबाबदाऱ्या, सुखदुःखाचे क्षण, अगदी आपलं जीवनचक्र सुद्धा. खरंय.
ते पण अशाच एका चक्रातून जातं. या विधींमधून आपण नकळतपणे हे जीवनचक्र स्वीकारायला आणि त्याचा आदर करायला शिकतो का, यावर नक्कीच विचार करायला हवा.
खरंच हा खूप खोल विचार आहे. उत्सवाच्या पलीकडे जाऊन जीवनाकडे बघण्याचा एक दृष्टिकोन मिळतो यातून.
या विस्तृत आणि विचार करायला लावणाऱ्या चर्चेबद्दल धन्यवाद. आजची ही सविस्तर चर्चा इथेच थांबूया.